Hi everyone, me Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. फोटोज पाहून तुम्हाला लक्षात आलं असेल हा व्लॉग कशावर होणार आहे म्हणून, आणि टायटल पाहून पण समजलंच असेल. तर आता मी बसमधून उतरली आणि सदरला पोहोचले.
मी जात आहे कराची गल्लीला. ॲक्च्युली थोडं काम होतं, तर बापरे, म्हणजे एवढ्या उन्हात, ऊन पुष्कळ आहे आणि कामही तसं इम्पॉर्टंट आहे, म्हणून मग मी जात आहे. मला दाखवते आज तुम्ही कराची गल्ली पण माझ्यासोबत बघूनच घ्या.
मला ॲक्च्युली मैत्रिणीसाठी मेहंदीचे कोन घ्यायचे होते. मला ते शॉप अगदीच रोडवर दिसलं. मी पटकन फास्ट स्पीडमध्ये कोन घेतले आणि मी बसमध्ये बसले. त्याच्यामुळे मी काही शूट वगैरे केलं नाही. तर आता मी निघालेली आहे कळमेश्वरला. तर मला हा व्ह्यू खूप सुंदर वाटला, म्हणून मी म्हटलं चला शूट घेऊन घ्यावं म्हणून, कारण मी इथे हा माझा पहिला अनुभव आहे. मी कधी कळमेश्वरला गेलेली नाही. गाडीने गेली पण बसने नाही गेली. त्याच्यामुळे मला हा विदिन 30 to 35 मिनिट्समध्ये मी इथे पोहोचली. तिची फ्रेंड किंवा तिचा भाऊ मला घ्यायला येणार होता, म्हणून मी म्हटलं उगाच घर शोधण्यापेक्षा इथे आराम म्हणजे वेट करावा. सो इथे झाड होतं, मी मस्त खरं सांगायचं म्हणजे माझा सफर अत्यंत मस्त होता. जे कॉलेज मी नेहमीच न्यूजपेपरमध्ये किंवा दुसऱ्यांच्या तोंडून ऐकते, like SB Jain college, NIT college, Guru Nanak college, हे प्रत्यक्ष मला आज बघायला मिळाले आणि खरंच खूप चांगलं वाटलं. आणि आज होता MHT CETचा पेपर, तर भरपूर कॉलेजसमोर गर्दी होती आणि बसमध्ये देखील खूप गर्दी होती. सो तिथे पोहोचताच मला एवढं सुंदर डेकोरेशन दिसलं. खूपच सुंदर डेकोरेशन तिच्या मैत्रिणीने केलेलं होतं. आता इथे फक्त मेहंदीचा लोगो लावायचा होता. खालीसुद्धा हे काम चालू होतं बॅनरचं वगैरे. म्हणजे तयारी इतकी जबरदस्तरित्या चालू होती की मी सांगू शकत नाही तुम्हाला.
झाला झाला का? आता सुरुवात झाली फक्त. पिपीना व्यवस्थित लावून दे Damini, म्हणजे टाईट कर पिना.
ही आहे ब्राईड, जिच्या mehendi ceremonyसाठी आलेली आहे. मी खूपच लकी आहे की तिने मला हेअरस्टाईल करून दिली एवढ्या टाईम मॅनेजमेंट करून. सो फायनली mehendiचा प्रोग्राम स्टार्ट झाला आणि ही आर्टिस्ट आहे, ही आमचीच मैत्रीण आहे. सो बघा किती सुंदर अशी mehendi काढते आहे आणि ही पूर्ण सजावट मी तिथे मस्तपैकी शूट करत होते. आणि तुम्ही बघा किती सुंदर असा लोगो लागलेला आहे. I mean to say that ते नाव खूप सुंदर दिसत होतं. फायनली एका हाताची mehendi लावून झाली. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी mehendi लावून झालेली आहे.
एव्हरीवन, तुम्ही पाहताय आता मी कुठे आली, तर आम्हाला छोटीशी भूक लागली होती. माझ्या मैत्रिणी पण सोबत आहे, तर त्यांचा बेत होता की त्यांना पाणीपुरी खायचं होतं. आम्ही पाणीपुरी खाल्लेली आहे, छान होती. पण आमची कोराडीवाली फॅमिली तुम्हाला सांगू इच्छिते आपल्या कोराडीपेक्षा नव्हती. <laughs> इथे असेल, सॉरी मस्करी केली, इथे असेल त्यापेक्षा उत्कृष्ट दुकानं, पण मी जे टेस्ट केलं ते. आणि आता आम्ही ऑर्डर दिलेला आहे कॉकटेलचा, है ना, पनीर कॉकटेल म्हणतात त्याला, यस. तर आम्ही ते टेस्ट करते आणि सांगते तुम्हाला. इथे आली आहे मी, पाहू शकता माझ्यासोबत आहे पूजा, दिसत नाही हं, कॉम्प्रोमाइज थोडंसं करा आता. आणि एक आहे प्रतीक्षा.
चला, आता तिखट खाल्ल्यानंतर गोड. तर आता मैत्रिणीने सुचवलं की आईस्क्रीम
लागले सगळं mehendi वगैरे आटपायला. ज्याप्रमाणे मी तुम्हाला बोलली प्रोफेशनल फोटोशूट, येस, तर त्याप्रमाणे इथे मस्त प्रोफेशनल फोटोशूट झालेलं आहे. आणि मी म्हटलं की चला तुम्हाला घर पण किती सुंदर असं लाईटिंग केलेलं आहे ते पण दाखवावं, तुम्ही पाहू शकता. आणि then after professional photoshoot चालू होतंच की मग आम्ही वर आलो आणि बढिया मस्त थोडं चहा, रिलॅक्सेशनची खूप जास्त गरज होती म्हणून फुल ऑफ एनर्जी, सगळ्या एनर्जीने मी करत होती डान्सची प्रॅक्टिस. Because मला डान्समध्ये एवढा फारसा इंटरेस्ट नाही, पण ॲक्च्युली मला काहीतरी डान्स करायचा आहे म्हणजे करायचा आहे. तर इथे मस्तपैकी सॉन्ग लागलेले होते आणि मी डान्स प्रॅक्टिससोबत आमचा DJ dance चालू होता. आम्ही भरपूर डान्स केला, खूप एन्जॉय केला, खूप खूप खूप. तुम्ही पाहू शकता किती एन्जॉय करत आहोत आम्ही. डान्स प्रॅक्टिस सोडून ॲक्च्युली आम्ही DJ dances करत होतो. आम्ही डान्स प्रॅक्टिस करायचा आम्ही बस ठेवला, कारण की कोणाला स्टेप जमत होत्या, कोणाला स्टेप जमत नव्हत्या, म्हणून म्हटलं चला सोडा, आता आपण DJ dance enjoy करू. तर तुम्ही पाहू शकता किती सगळेजण, दामिनीच्या सिस्टर, मी, मैत्रिणी, छोटे बाळ लोकं किती सुंदर असे हे करत आहे. आणि इकडे दामिनीची mehendi पण सुरू आहे, कारण आम्हाला तिला एंटरटेन करायचं होतं. 5 तास कंटिन्युअसली बसणं ॲक्च्युली शक्य नव्हतंच, म्हणून तिला कसं तरी आम्हाला एंटरटेन करायचं होतं. आम्ही तरी थोडंसं फार रिलॅक्स करून इथून आलो होतो, पण ती कंटिन्युअसली बसलेली होती. नियर अबाउट हे सगळं डान्स करता करता, सगळ्या प्रथा निपटवता निपटवता, प्रोफेशनल फोटोशूट करता करता फायनली 12 वाजले होते. आणि 12 ते 12:30 वाजता मी जेवण केलं. आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. ॲक्च्युली तेव्हा आमच्यामध्ये काहीही एनर्जी नव्हती, म्हणून मी मोबाईल काही घेतला नाही आणि शूट काही केलं नाही. मला जे वाटलं मी ते जेवण केलं थोडंफार आणि then after me mobile तसंच ठेवून दिला. व्लॉगची एंडिंगसुद्धा मला करता आली नाही. तर hope so this is all about mehandi ceremony. Professional फोटोशूटचेही तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील, ते खूपच इंटरेस्टिंग असणार आहेत आणि अगदी सुंदर फोटोशूट झालं, मी तुम्हाला सांगू शकत नाही. तर होप सो तुम्हाला आजचा व्लॉग खूप खूप आवडला असेल. आजचा इन the sense mehendi सेरेमनीचा खूप खूप आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू आपण अशाच पुढच्या व्हिडिओसोबत.